नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी कशा रीतीने यमराजाला भक्तीने संतुष्ट केले आणि व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. ज्या वृक्षाखाली सत्यवान परत जिवंत झाले ते झाड म्हणजे वडाचे झाड. त्यावेळी सावित्रीने वडाच्या झाडाची मनोभावे पूजा केली आणि त्याच प्रसंगाची आठवण म्हणून आजही प्रत्येक सुवासिनी महिला या झाडाची पूजा करते आणि आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी तिथे प्रार्थना करत असते. पण पूजेसोबतच आपल्याला आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी, घरात सुख समृद्धी राहावी यासाठी आपल्याला काही सेवा आणि एक आपल्याला असा दिवा लावायचा आहे. आता तो दिवा कुठे लावायचा, कधी लावायचा, कसा लावायचा हे जाणून घेण्यासाठी, सेवा कोणची करायची, कधी करायची, कशी करायची हे सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, Vat Savitri poornima आहे एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी, वार आहे शुक्रवार. बघा म बघा मंडळी, आपल्याला माहीत आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला शुक्रवारी त्यांची पूजा केली जाते आणि पौर्णिमा ही त्याच दिवशी आलेली आहे. अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे, म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला या सेवा आणि हे उपाय करायचे आहे. तर बघा, ज्याप्रमाणे आपण प्रत्येक पौर्णिमेला पूर्ण घर आपलं स्वच्छ करत असतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला सर्व घर स्वच्छ करायचं आहे. आणि त्याचबरोबर सकाळी लवकर उठून आपला जो मुख्य दरवाजा आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. त्याचबरोबर त्या दरवाजावर आपल्याला हळद कुंकू मिश्रित करून एक स्वस्तिक काढायचे आहे आणि त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या मु-, जो उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यालाही आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्याची उंबरठ्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. आणि या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी दोघंही वेळेस आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर एक दिवा लावायचा आहे. आणि बघा, ज्याप्रमाणे आपण प्रत्येक पौर्णिमेला करत असतो तसा घरच्या घरी आपल्याला सत्यनारायणाचे पूजन आपल्याला या पौर्णिमेला आपल्या घरी करायचे आहे. बघा, सत्यनारायणाचे पूजन केल्याने आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करत असते. आणि बघा, सत्यनारायणाचे पूजन म्हटलं की भगवान विष्णूंची सेवा असते आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातून माता लक्ष्मी अखंड वास करत असते, ती त्या घरातून कधीही जात नाही. त्यामुळे आपल्याला आपल्या घरी प्रत्येक पौर्णिमेला करतो तसा या पौर्णिमेलाही आपल्याला सत्यनारायणाचं पूजन आपल्या घरी करायचं आहे. त्यानंतर बघा, आपली देवपूजा वगैरे झाल्याच्या नंतर किंवा दिवसभरात कधीही तुम्ही या आपण ज्या पुढं पाहणार आहोत त्या सेवा तुम्ही दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकता. सकाळी आप देवपूजा वगैरे झाली की तुम्ही त्यावेळेसुद्धा ह्या ह्या सेवा करू शकता. बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये जर श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. श्रीसूक्त म्हणत म्हणत श्रीयंत्रावर अभिषेक करायचा, नंतर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. आता बघा, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुमच्याकडे तुमच्या कुलदेवतेचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याच्यावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये काही पठण करायचं आहे. त्यामध्ये लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, कुबेर मंत्र आहे. हे जे मंत्र आहेत हे मंत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, तुम्ही तिथे जाऊन ते पाहू शकता. आता हे मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेस, प्रत्येक मंत्र एकशे आठ एकशे आठ वेळेस जपायचा आहे. आता तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही सोळा सोळा वेळेस सुद्धा हे पठण करू शकता, पण अवश्य आवर्जून आपल्याला हे मंत्र या दिवशी, बघा शुक्रवार आहे आणि पौर्णिमा देखील आहे, अतिशय शुभ योग आहे आणि या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही सेवा अतिशय महत्त्वाची आहे. यामुळे ते दोघं अखंड आपल्या घरामध्ये वास करतील, म्हणून अवश्य तुम्ही ही सेवा करा. बघा, अतिशय प्रभावशाली अशी ही सेवा आहे. बघा, खरं तर ही सेवा आपण दररोज आपल्या घरामध्ये केली पाहिजे, पण आता दररोज तुमच्याच्याने नाही शक्य होत तर तुम्ही या दिवशी म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तरी अवश्य आपल्या घरामध्ये या सोळा सोळा वेळेस का होईना पण हे मंत्र आपल्या घरामध्ये पठण झालेच पाहिजेत. त्याचबरोबर आपल्याला माता लक्ष्मीची सर्वात आवडती सेवा म्हणजे श्रीसूक्ताचं पठण. आपल्या घरामध्ये सोळा वेळेस या दिवशी श्रीसूक्ताचं पठण झालंच पाहिजे. बघा, आप-, आता आपल्याला असं वाटेल की आपण ज्यावेळेस श्रीयंत्रावर अभिषेक करतो तेव्हा श्रीसूक्ताचं पठण होतं, अं, त्यानंतर कुंकुमार्चन करतो त्यावेळेस श्रीसूक्ताचं पठण होतं, ते तर होतंच, पण हे वेगळं सोळा वेळेस आपल्याला श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, जास्त वेळ लागणार नाही या सेवेला. तुम्ही दिवसभरात जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या थोड्या थोड्या सेवा करू शकता. त्यानंतर बघा, पौर्णिमा आहे या दिवशी, तर पौर्णिमेच्या दिवशी, अ, चंद्राची देखील आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. बघा, संध्याकाळी ज्यावेळेस चंद्रोदय होईल त्यावेळेस आपल्याला, अ, चंद्राची आपल्याला पूजा करायची आहे. त्यामध्ये चंद्रदेवतेला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, थोडं दूध आणि साखर टाकायची, बाहेर ज-, चंद्राच्या, अ, चंद्राला आपल्याला अर्घ द्यायचा आहे. हळद कुंकू अक्षदा धूपदीप नैवेद्य दाखवायचा आणि अशा प्रकारे आपल्याला चंद्राची देखील या दिवशी अवश्य पूजा करायची आहे. बघा मंडळी, हा दिवस पौर्णिमेचा दिवस, व-, वटसावित्री पौर्णिमेचा दिवस फक्त वडाची पूजा करण्यासाठीच नाही तर माता लक्ष्मी भगवान विष्णू यांनाही प्रसन्न करून घेण्यासाठीचा हा दिवस मानला जातो, म्हणून अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी आपल्याला, अ, या सेवा नक्की नक्की करायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक दिवा लावायचा आहे. बघा, आता, अं, हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे तर आपल्याला एक दिवा घ्यायचा, अ, त्या दिव्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप दोन वाटीची एक वात करून वात टाकायची, थोडीशी हळद टाकायची आहे आणि असा दिवा आपल्याला, वडा पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा दिवा लावायचा आहे. बघा, पिंपळाच्या झाडाखाली, पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो आणि पौर्णिमेच्या दिवशी असा दिवा आपण वडा पिंपळाच्या झाडाखाली लावला तर भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला खूप सारे शुभ आशीर्वाद देतील. म्हणून या दिवशी आपल्याला प्रदोष काळामध्ये, सायंकाळी प्रदोष काळामध्ये तुमच्या जवळ एखादं पिंपळाचं झाड असेल तर तिथे जा आणि शुद्ध गाईच्या तुपाचा आपल्याला तिथे दिवा लावायचा आहे. आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तिथे बसून तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा तुम्ही तिथे जप करू शकता. बघा, जर तुम्हाला शक्य झालं तर तिथे करा, नाही शक्य झालं तर तुम्ही दिवा लावून या आणि घरी येऊन तरी तुम्ही या मंत्राचं या दिवशी आपल्याला पठण करायचं आहे. तर बघा मंडळी, जर तुम्ही या थोड्याशा अगदी छोट्या छोट्या अशा सेवा आणि हा उपाय जर केला वटपौर्णिमेच्या दिवशी तर भगवान विष्णू माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतील आणि अखंड तुमच्या घरामध्ये ते वास करतील. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमचे मित्रमैत्रिणी, तुमचे नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही या सेवेचा फायदा होऊ देत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.